सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. तर बऱ्याचशाच ताई शॉपला व्हिजिट करतायत, पूजा साहित्य खरेदी करतायत आणि कुंचन सेवा ज्या ताई आपल्याकडे येऊन घेतायत त्या कुंचन सेवेचे खूप चांगले अनुभव, खूप चांगले रिझल्ट बऱ्याचशाच ताईंना आलेले आहेत. तर काल बघा सासवडवरून एक दोन काकू आल्या होत्या, त्यातल्या एका काकूंनी कुंचन सेवा घेतली आणि त्या कुंचन सेवेमधून बघा ताईंच्या हॉटेलसाठी जी काही पैशाची मदत, जी काही रक्कम हवी होती ती ताईंना पुढून चालून आली. म्हणजे प्रत्येक वेळेस त्यांच्या आयुष्यामध्ये कुठलाही बिझनेस काही करताना अडथळे भरपूर यायचे, पण ह्यावेळी बघा कुंचन सेवा केल्यामुळं अगदी समोरून चालून लक्ष्मी आली. म्हणजे लक्ष्मीची कृपा त्यांच्यावरती झाली आणि त्यांचा अनुभव सुद्धा मी खाली कमेंटमध्ये सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्याचबरोबर कालचाच आपला त्यांचा अनुभव आहे, तुम्ही नक्की बघा. तर हॉटेलच्या कामासाठी समोरून लक्ष्मी आली चालून. म्हणजे कसं असतं, उसने पैसे किंवा देवाणघेवाण ह्या गोष्टी होत राहतात, पण कधी कधी बघा तेवढी सुद्धा मदत आपल्याला कुठून मिळत नाही. कधी कधी बँकेचं लोन मिळत नाही किंवा भरपूरशा आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात. आपण प्रॉपर्टी एखादी नवीन बघत असतो तर आपल्याला जेवढं हवं तेवढं लोन बँक आपल्याला देत नाही किंवा तेवढं लोन सँक्शन होत नाही. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपल्या ज्या काही भरपूरसे काही आपली स्वप्न आहेत त्याच्यामध्ये सतत कंटिन्यू काही ना काही अडचणी येत असतात. तर ह्या अडचणी येऊ नये किंवा आपला मार्ग मोकळा व्हावा किंवा आपल्या मार्गामध्ये कोणते अडथळे येऊ नये म्हणून ही माता लक्ष्मीची सेवा आहे. तर कोल्हापूर महालक्ष्मी प्रसन्न आहे मला, हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. कारण कसं असतं, मनापासून केलेली भक्ती आणि सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते हा मूळ मंत्र जो आहे तो सव्वा लाख वेळा झाल्यावर तर तो सिद्ध होतो. आणि आपल्या मुखातून जर आपण एखाद्यासाठी एखादी पॉझिटिव्ह विश मागितली किंवा एखाद्यासाठी मनापासून प्रार्थना केली तर ती आई साहेबांच्या चरणापर्यंत, त्यांच्यापर्यंत नक्की पोचते. त्यासाठी आपलं मन चांगलं असावं लागतं, आपलं कर्म चांगलं असावं लागतं आणि आपल्या श्रद्धेमध्ये भाव असावा लागतो आणि दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघण्याची वृत्ती सुद्धा असावी लागते, तरच देवी देवता आपल्याला आशीर्वाद देतात. तर स्वामी माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे, पाठबळामुळे, कोल्हापूर आई लक्ष्मीच्या पाठबळामुळे असंख्य ताईंना कुंचन सेवा मिळाली. असंख्य ताईंचे कुंचन सेवेतून खूप चांगले चांगले अनुभव आणि रिझल्ट आज बघायला मिळत आहेत. आणि स्वतः शॉपवरती येऊन ताई त्यांचा अनुभव सांगतात. त्या सासवडच्या काकूंना खूप चांगला अनुभव आला, त्यांचा व्यवसाय पुन्हा जोमाने चालू झाला माता लक्ष्मीच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने. तर त्यांनी त्यांच्या मैत्रिणीला, त्यांच्या जाऊबाईंना, नंदुबाईंना सगळ्यांना ही सेवा सांगितली आणि त्यांच्या काल वहिनीला सुद्धा त्या शॉपवरती घेऊन आले आपल्या, का तर कुंचन सेवा घेण्यासाठी. वयाने माझ्यापेक्षा मोठे आहेत आणि निमित्त मात्र मी आहे, पण कोणाच्या ना कोणाच्या रूपामधून भगवंत एक चांगलं कार्य, एक चांगली सेवा करून घेतो आणि भगवंत नेहमी त्याच व्यक्तीची त्याच्या कार्यासाठी निवड करतो जो त्याच्या लायक असतो. त्यामुळे बघा आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ तुम्ही बघताय, जे पूजा साहित्य किंवा ज्या पूजा बघताय ते बघून सगळ्यांनाच पॉझिटिव्ह वाटतंय, सकारात्मक वाटतंय आणि प्रसन्न वाटतंय. आणि तुम्ही ती सेवा करताय, तुमच्या सुद्धा मला एक सुख लाभतंय, शांती लाभते, मानसिक स्थिती आपली जी आहे ती सुधारते आणि तुम्हाला सुद्धा या सेवेचा खूप चांगला लाभ होतो. म्हणजे नेहमी माझी एकच वृत्ती असते की आज माझं खूप चांगलं झालंय, तर तुमच्या सर्वांचं सुद्धा चांगलं असावं, कारण कर्म नेहमी चांगलं असावं. चांगल्या कर्माची फळं भगवंत नेहमी चांगलीच देत असतो बरं का. त्यामुळे असंख्य ताई आपल्या शॉपला व्हिजिट करते, जसं की मुंबई, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, म्हणजे विविध भागातून ताई भेट द्यायला येत आहेत, कुंचन सेवा घेत आहेत, मला भेटतायत. खूप चांगलं वाटतं की आज एक एवढ्या ताई सेवेमध्ये आल्या आणि त्यांचं सगळ्यांचं चांगलं होतंय. निमित्त मात्र मी आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, एक पॉझिटिव्ह सेवा तर महत्वाची आहेच आणि पूजाविधी करून देतो म्हणजे तुमच्या मनामध्ये एक सकारात्मक, एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. त्याचबरोबर बघा तुमचं सुद्धा मन तेवढंच त्या सेवेसाठी सकारात्मक पाहिजे. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे ती मिळण्यासाठी पूर्ण निसर्ग तुमची मदत करतो, पण तुम्ही त्या मतावरती ठाम असायला पाहिजे. तुमची इच्छाशक्ती तेवढी तीव्र असायला पाहिजे, तरच तुम्हाला ती गोष्ट मिळते. आणि आपल्या मनामध्ये इच्छा जर आपली प्रबळ असेल, पॉझिटिव्ह असेल, सकारात्मक असेल, तर ह्या जगामध्ये जे तुम्हाला हवं अगदी तेच मिळणार. तर बघा असं खूप छान बऱ्याचशाच ताईंचे अनुभव आहेत, काही ताईंचे अनुभव चॅनलवरती टाकायचे आहेत, कारण दिवसाला बघा जास्त नाही एक पन्नास साठ ताईंची व्हिजिट असते आणि ज्यांना इच्छा आहे व्हिडिओ करायचा त्यांचाच व्हिडिओ केला जातो, कारण त्यांची एक इच्छा असते की ताईंकडून सेवा घेतली, आम्हाला खूप छान अनुभव आला, प्रचिती आली, तर आमचं सुद्धा ताई एखादा व्हिडिओ रेकॉर्ड करा, कारण कायमस्वरूपी लक्षात राहील की आम्ही कुंचन सेवा इथून घेतली होती. म्हणजे एक आपला सबस्क्रायबर वर्ग किंवा इन्स्टाचा फॉलोअर्स वर्ग जो आहे तो शॉपवरती आपल्या येतात, व्हिडिओ फोटोज वगैरे काढतात आणि खूप छान वाटतं की कसं आहे ते आले की जाऊ नये असं वाटतं. म्हणजे आपण सगळे स्वामी माऊलींमुळं, माता लक्ष्मीमुळं आपण सगळे भेटलोय, आपल्या सगळ्यांचं एक चांगलं नातं बॉन्डिंग तयार झाले. म्हणजे तुम्ही मला माझ्यासाठी परके आहात असं वाटतच नाहीये आणि तुम्हाला सुद्धा असं वाटत नाही. कसं आहे आपलं जन्मजन्मांचं काहीतरी नातं आहे किंवा आपले मागच्या जन्माचे काहीतरी ऋणानुबंध आहेत म्हणून आपण ह्या जन्मी चांगल्या कार्यासाठी, चांगल्या सेवेसाठी भेटलोय. त्याचबरोबर बघा ज्या कल्याणच्या ताई आल्या त्यांना सुद्धा भेटून मला खूप छान वाटलं. सहपरिवार सहकुटुंब भेटायला आणि पूजा साहित्य खरेदी करायला आले. कारण कसं असतं माहितीये का, पूजा साहित्य कुठेही मिळतं, पण एखाद्याच्या मनामध्ये घर करणं किंवा एखाद्या व्यक्तीला आपल्याबद्दल आपुलकी प्रेम असणं ही खूप मोठी गोष्ट असते बरं का. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताई काल पण ठाण्यावरून आल्या, त्यांनी त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती घेतली. त्या ताई ब्युटिशियन आहेत, पण त्यांना ऑनलाईन त्यांनी ऑर्डर केली होती कुंचन वगैरे, पण त्यांना मला भेटायचं होतं म्हणून खास त्या मुंबईवरून सहपरिवार सहकुटुंब आलं होतं पुण्यामध्ये. कारण त्यांची एक इच्छा होती शीतलताई पूजा साहित्य तर मी ऑनलाईन मागवते, पण तुम्हाला मला खूप भेटायची इच्छा होती. तर ताई सुद्धा काल ठाण्यावरून शॉपला आल्या होत्या. त्याचबरोबर भरपूर ताई अशा आहेत की त्यांनी भरभरून प्रेम दिलं, भरभरून साथ दिली आणि स्वामींचा कृपाशीर्वाद आहे. आपलं स्वामी मूर्ती आर्ट जे आहे ते स्वामींच्या कृपाशीर्वाद आणि स्वामींपासूनच सुरुवात झाली, कारण त्यांनी दिलेले कार्य आहे आणि ते प्रामाणिकपणे आम्ही करतोय. आज निमित्त मात्र मी आहे, पण स्वामी मूर्ती आर्टमध्ये पंधरा लोकांना रोजगार निर्मिती स्वामींनी केली. म्हणजे हे स्वामींचं आहे, आपल्या जो काही स्वामी मूर्ती आहे त्याचं चालक मालक सगळं काही माऊली आहे, कारण त्यांच्या कृपेमुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे त्यांच्या पाठबळामुळे हे सगळं चालू झालेलं आहे. कारण स्वामींचं पाठबळ खूप मोठं आहे, माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद, त्या प्रसन्न आहेत, त्यामुळं कोणतंही काम माझं असेल ते होतं. आणि कसं असतं, जे कर्मभोग असतो तो भोगल्याशिवाय आपल्याला भगवंताची प्राप्ती किंवा आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत नाही, हे पण खरं आहे. कारण आपले कर्मभोग नेहमी चांगले असायला पाहिजे. ह्या जन्मी आपण चांगलं कर्म केलं तर ते व्याज रूपात पुढच्या जन्मी आपल्याला कामी येतं. त्यामुळे मी नेहमी एकच सांगते, कर्म चांगला असेल ना तर ह्या जगामध्ये आपल्यासोबत सगळे देवी देवता असतात, सगळ्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यासोबत असतो. तर चला स्वामींचं दर्शन घेऊया आणि पुन्हा आपण शॉपमध्ये नवीन व्हिडिओ सोबत भेटूया. तर बघा, स्वामींचा आज पूजा खूप छान झालेली आहे, कारण थोडंसं घरातलं काम पण चाललेलं आहे आमच्या, त्यामुळे स्वामींची पूजा केली की कसं घरामध्ये एकदम प्रसन्न, पॉझिटिव्ह आणि सकारात्मक वाटतं. बऱ्याचशाच ताईंचे असे अनुभव आहेत की स्वामींची सेवा केल्याशिवाय चांगलं वाटत नाही आणि स्वामींच्या सेवेमध्ये जे सुख आहे ते जगामधल्या कोणत्याही गोष्टीमध्ये नाही आहे. त्यामुळे स्वामींची सेवा करतंय तर माऊलींवरती विश्वास ठेवा आणि आपण माऊलींची सेवेकरी आहोत हे आपलं खूप मोठं भाग्य आहे. तर त्रिपुरा सुंदरी मातेची ही मूर्ती बघा काल ताईंनी आपल्याकडे नेलेली आहे. ते एक ब्युटिशियन आहेत, मेकअप आर्टिस्ट आहेत, त्यामुळे त्याही घेऊन घ्यायला आलते पूजाविधी करून. तो व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती लवकरच बघायला मिळेल. त्यासोबत बघा माता लक्ष्मीची आणि स्वामींची सगळी पूजा खूप छान झाली. एक घरामध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण आपलं तयार झाले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्वामी मूर्ती आर्ट एक आपलं चॅनेल आहे, swamimay life channel आहे. त्याचबरोबर आपली e commerce Swami Murti art dot com ही वेबसाईट आहे, त्याला व्हिजिट नक्की करा. त्याचबरोबर बघा भरपूर ताईंना पूजा साहित्य खरेदी करायचं आहे, फक्त ज्या बाहेरगावून ताई येणार त्यांनी कॉल वगैरे करून या, कारण काय होतं की तुम्ही अचानक येता, मी अवेलेबल असते नसते असं इन्फॉर्म करा. मुंबईवरून येते, कोल्हापूरवरून येते, तुम्ही एवढ्या दुरून येणार, मग तुमची एक इच्छा असते की ताईंना भेटायचं आहे आम्हाला. आणि काल पण ताईंना मला भेटून खूप छान वाटलं. तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद आणि तुमची साथ अशी सदैव राहू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या आणि स्वामींच्या सेवेतून तुमच्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना.